इचलकरंजी महानगरपालिकेचे पहिले आयुक्त तथा प्रशासक यांनी शहराच्या लोकप्रतिनिधी व कारभारांच्या कामात कंटाळून स्वतःची बदली करून घेतली, हे जगजाहीर आहे. त्यानंतर आलेल्या प्रशासकांना फारसे काम करता आले नाही. अशातच विद्यमान व माजी लोकप्रतिनिधी व आयुक्त तथा प्रशासक ओमप्रकाश दिवटे यांच्यामध्ये काही विषयांवरून मतभेद असल्याचे यापूर्वी त्यांच्यात झालेल्या वादावादीवरून स्पष्ट झाले आहे. परंतु हे मतभेद शहर विकासाच्या नेमक्या कोणत्या मुद्द्यावरून आहेत हे जनतेला समजले नाही. त्यामुळे शहर विकासाच्या कोणत्या मुद्द्यावरून वाद आहे हे प्रशासक व लोकप्रतिनिधींनी जाहीर करावे, अशी प्रतिक्रिया शशांक बावचकर यांनी प्रसिद्धी पत्रकाद्वारे दिली आहे. शहर विकासाचे अनेक मूलभूत प्रश्न प्रलंबित असताना त्यातील कोणत्या विषयावरून मतभेद झाले आहेत हे शहरवासीयांना समजणे आवश्यक आहे. शहराचा प्रारूप विकास आराखडा, कचरा डेपोतील कचरा उचलण्याचा ठेका, औद्योगिक वसाहतीतील वृक्षतोड यांपैकी कोणत्या विषयांवर मतभेद झाले आहेत का, असा प्रश्न विचारत आहेत. जिल्हाधिकारी व आयुक्त ही दोन्ही पदे समकक्ष असून आयुक्तांचे पदभार जिल्हाधिकारी यांच्याकडे देणे हे कितपत योग्य आहे? महाराष्ट्राच्या पातळीवर अशी घटना कोठे घडली आहे का? इचलकरंजी महानगरपालिकाबाबतच शासन असा कसा निर्णय घेऊ शकते, असा प्रश्नही उपस्थित होत आहे. या प्रकारामुळे इचलकरंजी शहराची बदनामी होत असून लोकप्रतिनिधी व आयुक्त यांनीही शहराची बदनामी थांबवावी, असे शहरवासियांचे मत आहे. अशामुळे अनेक चांगले अधिकारी इचलकरंजीत येण्यास धजावत नाहीत. त्यामुळे इचलकरंजी महानगरपालिकेचे आयुक्त पदाचा कार्यभार माननीय जिल्हाधिकारी यांच्याकडे देऊन शहराच्या प्रश्नाला योग्य न्याय मिळणार आहे का? यापूर्वी योजनेच्या प्रश्नावर जिल्हाधिकारी यांनी केवळ वेळ काढण्याचे काम केले हे सर्वश्रुत असताना इचलकरंजीचा संपूर्ण कारभार त्यांच्या खांद्यावर टाकण्यात कितपत योग्य आहे, असेही पत्रकात म्हटले आहे.